नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, या जेवण करायचं, स्वयंपाक करायचा आहे अजून. म्हणजे कपडे ही वाळू घालायची, काढायची, लय काम सकाळपासून बघा. उठू वाटत नव्हतं काल अंग टाकल्यामुळं, पण केलं तसंच. आता मोड्याची मटकीची भाजी करते बघा. मोडं आले ते थोडं थोडं आले ते आतनं, ह्याची भाजी करते थोडीशी. आता आमचं उपवास आहे सगळ्याचा, आजी, भाऊ आणि वहिनी त्यांच्यापुरती भाजी करायची.
मला मोड्या ठेव.
आज तुम्ही नाही खाणार?
मग चालतं, काय नसतं उपवासाला मोड्या चालती त्या.
उपवासाला मोड्या चालते?
हा, हा, काय नसते.
मटकी आहे.
चालतं, काय नसते.
काय नसतं कसं?
काय नसतं त्याला.
मग काय
मित्रांनो, मटकी मोडे चालते का नाही सांगा उपवासाला.
आजी काय म्हणते ऐका, उपवास असतो का?
अव, उपास असतो, गण असतात.
मग मटकी खाल्लेली चालते की?
हा?
मटकी खाल्लेली चालते की?
नाही, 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 मोडला मग गण.
अरे.
उपास मोडला.
उपवासच मोडला मग.
ते हे चालतंय, फराळ चालते की.
फराळ आहे की शाबू
फराळ नाही तसलं तेलकट खायला लय.
भिजवायचं.
उपाशी राहा दिवसभर मग. तेलकट खायचं नाही म्हणल्यावर.
झाला का स्वयंपाक? आ, बायकोला इतर की स्वयंपाक. घरात बसली की तिला. ए, तुझी म्हणा बाबा.
आंघोळ करून आलं का? लगेच स्वयंपाक पाहिजे त्यांना. माणसं झोपले ते उठल्यापासून आहे का नाही?
अजून तास लागलेला असायचं स्वयंपाक व्हायला. ते नाही ना गण आज कुठं?
हाय तर की.
मग शाबू व्हायला टाइम लागेल.
दीदीला म्हणलं मिरच्या आणल्या नाही बापा, आजीच्यात मिरच्या असतात चार घेऊन येत होतं.
होय.
ती गेली गवतालाच तेवढं घेऊन आली.
काय कटळून गेली माझी पोरगी येडं काढून काढून.
मोने आणते का?
मुलकाचे काम करते पोरगी. मोने आणते का आजी यातनं? आ?
कपडे आता वाळू घालू लागली.
काय म्हणायचं? हा, मिरच्या मागितल्या म्हणायचं. कोणी मागितल्या त्या? मम्मीनं.
आई, जरा पिकले असलं तरी बी आणि वाटून टाकू आपण.
मला काल म्हणले असते, मी आणले असते एवढी घ्यायची.
काय म्हणले असते सांगितल्यावर तुम्ही तिरका मिरगी येता, मला काय माहिती तुम्ही थांबायचं आहे, स्प्रे आणायला जायचं आहे म्हणलं मी सांगितलं असतं.
पाली घरात जे सगळ्या स्प्रे मारला तुम्हाला सांगतो, एक पाल दिसेना होतं.
मला मसाला करायचा आहे, मला लई रडकुंडी आले वाटायला. लय आळी पडलाय तुम्हाला.
आजचे दिवस कर मसाला, उद्या याला बाजारात इकडं तिकडंच व्हायचं. अजून ती गहू आणायचं इथं.
निम्माच करते मसाला आज.
3च किलो कर ग, 6 किलोच करूच नको. 3 किलो कर, आपल्याला वापरायला हे जरा जरा होते. ऑर्डर पुन्हा बघू 2 दिवसानंतर. 3 किलोच कर. मिरच्या आहे त्या वाळलेल्या कधी तर.
तुला पाहिजे का मोड्या रे? देऊ का?
काय मग पहिलवान साहेब?
काय बाबा, सर्दी झाली.
पहिलवानाला सर्दी.
त्याला काय मग आपल्याकडे आल्यावर सर्दी होते.
पहिलवानाला सर्दी व्हायची म्हणजे अवघड आहे.
पाणी बदलल्यावर सर्दी होणारच की.
हो.
आयला कुठलं झऱ्यातलं पिलं तर सर्दी झाली नाही पाहिजे.
वयाव खरं तुमचं.
लगा आम्ही माळातलं कुठलं बिन पाणी पितोय.
मीठ घे ना, मीठ चटणी.
भाजून द्यायचंय का तुला मग?
हम्म.
मग कच्चच.
कच्चच.
कच्च चांगलं असतं खाल्लेलं.
लगा बहन कुठलं बिन जरा पाडून पाणी पितीय, लात घालून तिथं पाणी काढतीय आणि तू लगा नेवाळा झालाय लगा.
बहिणीला खाऊन, मटण खाऊन खाऊन.
मीठ आणि चटणी देऊ.
मटण लय खात नाही, ती करून घालते सगळ्यासनी.
चटणी दी इसरून.
ती लय खात नाही मटण.
चटणी नाही आमच्या, ती सुरस आहे.
दुसऱ्यास नाही करून.
होय.
देऊ का मग?
मीठ दे.
चटणी दे, सूर नको.
चटणी कसली विसरू कसला.
त्यांची चटणी त्यांनी लाल चटणी वेगवेगळी काढून
चटणी म्हणजे फक्त नुसती मिरची पावडर.
काय करत असलं.
अगं गुळमाटाची माणसाची तिखट आपल्यासारखं चमचमीत खाते ती.
बाजूला.
लगा रगील झाड तिकट असतंय आमचं.
झणझणीत फक्त गावाकडच्याच लोकांनी खाऊ जाणार.
का नाही आजी?
काय बोला.
बरं आहे का नाही?
बरं आहे, बरं आहे.
नवा जावया घर बांधलं का नाही चांगलं?
हा, चांगलं बांधलं.
पोरगी दिली तेव्हा किती केवढं घर होतं?
मग आता असायचं तसं.
दोन खोल्या होत्या.
आता त्या
म्हण की आज म्हण की, पण आम्ही दिली का नाही पुरगी तेवढ्या घरात?
मग दिली की तवड्यालाच दिली की बघ, आता गावात आम्ही बघितलं.
दादा द्या म्हणलं म्हणून दिली सगळी. दादा म्हणलं पोरग लाद घालून तिथं पाणी काढणार आहे.
होय.
हा.
कुठं कुठं लाद दिली सांगा, पाणी निघलं.
बर.
बाप हिजा बाप नसतं माझे नाटाची का बाटाची, नाटाची का बाटाची करत बसला होता. हा.
काय करायचं?
असं ते.
सगळं झालं चांगलं हा?
होय होय.
वाय वाय.
दादाला आणि ताईलाच बघायला मिळालं.
मग काय त्या दोघाला बघायला भेटलं नाही, काय करायचं?
मग काय तर, नाही तर लय नटली असती आहे नाही.
मग काय गरिबीत मुलखात हाल केलं, चांगले दिवस बघायला भेटलं नाही तर.
हा.
नाही आज आई असती तर आईला अशी चिकळून गेली असती. पण काय करायचं?
ये बाबा तात्या, ये बाबा तात्या म्हणजे मला ते फोटो बघितली मला.
लय माया करायची माझी.
तोंडावर हात फिरवायचा, टकोऱ्यावर हे बॉल फिरवायचा, असं करायचं. आणि शिव्या बी द्यायच्या आहे का नाही?
मग शिवे जे माणूस शिवे देतं का ती प्रेमळ असतं.
हा. हा.
नाही खरंच आहे.
<laughs>
आय आमची शिवे द्यायची, रागवायची, काम करणार गबर खाया पियाला कुठनं पण घास आणून घालत होती ती.
नाटकं पुरतं शिवाय देतो पण माया.
आमची आजी पण आई जी आई तशीच होती. शिवे द्यायची, आम्ही पैसे मागितलं शाळेला जाताना, पण शिव्या देऊन देऊन का म्हणा पैसे देणार आम्हाला.
हो. द्यायची.
हा.
आम्ही नव्हतं मागत आधी.
गेलो मग.
नातू म्हणतो पैसे देत नव्हते आजी.
मी नव्हती देत त्याला काय शाळेला तेवढं काय ते पेन्सिलीला तेवढं द्यायची.
पेन्सिल.
पेन्शिलीला.
किती 10 का 5? तेव्हा 10 पैसे
2 रुपये.
2 रुपये.
5 पैसे होतं.
2 रुपये.
2 रुपये देत होती.
पतंग उडवायची मला पैसे, पतंग उडवायची देत नव्हती.
आता तर तुमचा काळ लय भारी आहे.
मग काय?
आमचा काळ लय हालात होता, काय करायचं?
तुमच्या काळात मटकी हुलग खात होती लय.
आमच्या बी काय खाते ती काय खायला लागली?
काय आता ही
आणि कवा तरी आहे कधीतरी.
तवासारखं मटकीच असायच्या.
तेव्हा मटकी हुलग्याच्या भाकरी मका मिसळायचं हुलगन दळून आणायचं.
रानात पिकलं का तीच खात होती, कालवणच खात नव्हती.
काय आणत्या आणत्या हळूच येतो या.
तेव्हा भांडी पण नव्हती बनवायला, मडकी असायची मडकी.
खेळायला आम्ही बघायला काय ग?
आमच्या काय
तो ती मडकं मटण करून ठेवलंय हाटीलवाल्याला का गिफ्ट दिलेलं का मला निलेश भाऊ मटण त्यात करून खा म्हणून. ही बायकोला एकदा सुद्धा करून घालणार.
मला येत नाही करा, फुटलं म्हणजे उभे ना.
नाही नाही,
आरावर करायचं.
आरावर.
आता वास्तू शांती झाली आहे ह्यात.
आराव मटण शिजवलं का?
अगं इथं पुण्यात एक हॉटेल आहे बिहारी बिहारी लोकांचं, तिकडं बिहारला हॉटेल आहे पंचारण काय काहीतरी नाव आहे, पंचारण मटन असं काहीतरी.
कशाला का त्या दिवशी हॉटेलला एकदा जेवला का त्या रोडला का भंकार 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 हॉटेलला का पुण्याकडची चांगली नाही हॉटेल.
हे त्याला हलवतं ते.
अहो पुण्याकडे हॉटेल अशी 17-60 आहे ती, ठराविक ठिकाणी खावं लागतं.
काय नाव होतं त्या हॉटेलचं बाई?
<laughs> वेगळंच होतं हिडीवर बघायला लागला आता.
शरण्या.
अह, वेगळंच होतं. आयला तर युवाईनी लागा लय नटून थटून आली हळूच.
ते ती काय आजी का आणायचं ते?
कधी आलाय?
आलोय की आम्ही.
आ आ, मला तर आता दिसला.
काल आलोय.
वेश बदलला काय?
हा मिनटा.
जैसा देश वैसा भेस.
पुण्याची माणसं तासा तासाला वेश बदलती ती.
पुण्याला वेगळा वेश, गावाकडे आला का वेगळा वेश.
बघा.
हवा आहे आमची बायको कशी आहे बघा.
कुठं बी जाऊ दे अशीच असते.
साधी बोळी आपली.
कुठे बी जाऊ.
मी तर असाच असतो, टी शर्ट नाईट पॅन्ट.
रंगील झार मटण.
ताईंना मेकअपची गरजच नाही ना.
सवासणी झाली.
ताईंना मेकअपची गरजच नाहीये. ताई ओरिजिनलीच भारी दिसते.
ओरिजिनल माल आहे हा.
चढवा हरभऱ्याच्या झाडावर. एकदाच त्या ढकलून जा.
हाडकं दिसते त्या अंगातली फक्त.
जेवायला येत नाही तुम्ही.
जेवाय द्यायला का तिच्याच हातात सगळं आहे की? का कुलप घातली ती घराला?
वरडून वरडून सांगायला लागत नाही.
वरडून वरडून कशा किरकिर करते मायदाळी, रोज माझ्या माग किरकिर करते या.
किरकिर टेन्शन मला थोडं आहे काय? घराचं थोडंच, बाहेरचं थोडंच आहे का नाही?
हा.
घरातल्या माणसांचं थोडंच.
आणू.